Thane वाहतूक विभागाकडून विना टोल गाड्या सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुलुंड टोलनाक्यावरती झालेल्या वाहतूक कोंडीमुळे हा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईकडे जाताना मुलुंड टोलनाक्यावर 1 ते 2 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. ही वाहतूक कोंडी वाढू नये यासाठी विना टोल गाड्या सोडण्याच्या सूचना ठाणे वाहतूक विभागानं आता दिलेल्या आहेत. आताच्या घडीची मोठी आपण बातमी पाहतोय, विना टोल गाड्या सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण सध्या पाहतोय. ठाणे वाहतूक विभागानं हा खरं तर मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण मुलुंड टोल नाक्यावर सध्या वाहतूक कोंडी ही मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि त्यामुळेच हा महत्त्वाचा निर्णय वाहतूक विभागानं घेतलाय. मुंबईकडे जाताना मुलुंड टोल नाक्यावर जवळपास आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो 1 ते 2 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा झाली आहे आणि हीच वाहतूक कोंडी सुटावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडनं. मयूर, आपण पाहतोय आता मुलुंड टोल नाक्यावर विना टोल गाड्या सोडण्याचं खरं तर आदेश देण्यात आलेले आहेत. काय सध्या नेमकी तिकडे परिस्थिती आहे? मयूर यांच्याशी आपण पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात.